हाय यूट्यूब फॅमिली, shetkari manus या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. हे बघा, तूर कापणं चालू आहे मित्रांनो. काल झाली बघा पलाटी उपन्न, आज तूर कापणं चालू आहे बघा. हे टमाट्याचे झाडं, वांग्याचे झाडं कापसामध्ये होते मित्रांनो, खायासाठी टाकलेले. हे बघा, अशा प्रकारे दोन वळी आहेत कापसामध्ये. ती एक वेळा रोजदार घ्यायला, हे मी एक सोबत त्याच्या, असं अशा प्रकारे तूर कापायला बराच उशीर झाला आम्हाला, बाकीचे किरकोळ कामं असल्यामुळं. या टायमापर्यंत तूर कापणं व्हायला पाहिजे होती, खूप वाळून गेली बघा, खळखळ खळखळ वाजायली. त्याच्यामुळं सकाळी लवकर येऊन, जास्त उन्हाच्या टायमाला जर कापाय गेलं तर याच्या शेंगा गळायल्यात बघा मित्रांनो. त्याच्यामुळं सकाळीच आलेलं आहे. सकाळी 7ला कामाला लागलो बघा. झाला आता आणि एक दोन वळी आहेत, दोन वळी झाल्याच्या नंतर तूर कापणं होते बघा मित्रांनो. कशी आहे बघा आमची तूर, बरी आहे का तुरीला शेंगा? कशी आहे तूर ते नक्की कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. दोन आहेत, दोन, एक असेल तर आणि जास्त येत होती. दोन लावल्यामुळं थोडं शेंग कमीच वाटायली. एकूण एक तिकून एक दोन आहेत, त्याच्यामुळं कमी वाटायला शेंगा. एक एक असली तर याच्याहून जास्त शेंगा. आम्ही एक पण वळ लावलेली होती, त्याला भरपूर याच्यापेक्षा जास्त दुपटीने शेंगा आहेत बघा मित्रांनो. याच्या थोडं बाजूची वळ होती ते. रोजदार जरा ढिला आहे आमचा. याला की नाही रे बा, पटपट ये पुन्हा उन्हाच्या पारी आणि शेंगा गळून चालली आता. हा ये मग ये, मी आलो कडाला आलो आता, जरासच राहिलं मग कापायचं बरं. झालं, बंडाजवळ आलो, बंडावरची तूर पुन्हा घ्यायला जमते आपण. shetkari manus हे माझं यूट्यूब चॅनल आहे. माझा लॉंग व्हिडिओ नक्की बघत राहा मित्रांनो. शेंगा तोडू की नको.
खळ खळ झाल्यात बघा शेंगा मित्रांनो. कापायला तर आवाज यायला जरा. मग मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनेलला पण सबस्क्राईब करा. बाय, भेटू नंतरच्या व्हिडिओमध्ये.